Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
डबल झिरो सेवन म्हणला ना, बहुजनांचा आणि धनगरांचा कट्टर आवाज म्हणजे ह्याच्याशी ह्या आवाजाशिवाय पर्यायच नाही. सोनं जे असते ना, सोनं चोवीस कॅरेट तुम्ही कुठेही टाका, ते सोनं ते सोनंच राहणार. आमच्या साहेबावर किती बी आरोप करा, चोवीस कॅरेट सोनं आहे. पडळकर साहेब तुम आगे बढो, एकच छंद नाद करते का पडळकर साहेबांचा?
एकच छंद
गोपीचंद,
एकच छंद.
गोपीचंद नाद करते का पडळकर साहेबांचा?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज आम्ही विटा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यासाठी सर्व भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेले आहोत. मागच्या आठ पंधरा दिवसाच्या मागं सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जयंतरावजी पाटील यांनी त्यांना मंगळसूत्र चोर असा त्यांचा उल्लेख केला, पण त्यांच्यावर जी केस झाली होती ती त्यांची खोटी केस मधून ते निर्दोष झाल्यानंतर त्यांना तसा डिवचायचा किंवा चिडवायचा काही संबंध येत नाही, तरी ते वारंवार चिडवायचा बळण प्रयत्न करत आहेत. परवा वडार समाजाचे जतचे ज्युनियर इंजिनियर आत्महत्या करून वारले, तरी आणि त्यांच्या त्या गावचा असल्यामुळे आवर्जून त्या कुटुंबाला त्यांनी पडळकर साहेबांचं नाव घ्यायला लावलं आणि विनाकारण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. आणि साहेबांनी मग चर्चा बोलात त्यांचा ज्यावेळी सत्कार केला त्यावेळी वरडायला लागले आणि साहेबांच्या प्रतिमेला त्यांनी जोडमार आंदोलन केलं आणि त्यामुळे साहेबांच्या प्रतिमेचं आम्ही आज दुग्धाभिषेक करून त्याला पवित्र केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व भाजपचे पदाधिकारी इथं आज विटा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेलो आहोत. याबद्दल आम्ही साहेबांचा आज दुग्धाभिषेक करून ही प्रतिमा पवित्र केलेली आहे.
विधानभवनात जाण्यापासून, आमदारकी मिळण्यापासून राजकारण केलं, पण आमचे नेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब हे ठामपणे उभा राहिल्यामुळे ह्या शोषित वंचित समाजाला पहिल्यांदा या मराठ्याच्या विधानभवनात एक आमदार असा असा आमदार मिळाला की त्यांना या गरिबांचे प्रश्न ह्या विधानभवनात मांडले. त्यानंतर आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब जतचे आमदार झाले आणि ह्या नेत्यांना कळून चुकलं की ही गाडी थांबणार नाही. या नेत्यांना असं वाटायला लागलं ह्या जिल्ह्यातलं आपलं राजकीय अस्तित्व संपेल, म्हणून या नेत्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी समजा आमचा नेता कुठं चुकत नसेल, परवाच आमच्या वडार समाजातले अरुण आपले अनिरुद्ध वडार इस्लामपूरचे हा गरीब होतकरू इंजिनियर मरण पावला, त्याचं सुद्धा राजकारण ह्या आपल्या तथाकथित पालकमंत्र्यांनी केलं, माजी पालकमंत्र्यांनी केलं. त्यांना माझं सांगणं आहे, अरे दादानो, ह्या जगातल्या सगळ्या गाड्यांना ब्रेक आहे, पण माझ्या नेत्याला ब्रेक नाही. तू अजून ह्याच्यापेक्षा हजार वेळा तू त्यांच्यावर संशय घे, त्यांचा त्यांना बदनाम करायचा प्रयत्न कर, पण तुला ह्या जगा ह्या जन्मात आमचा नेता तुला कधी सापडणार नाही. आणि मी प्रस्थापित लोकांना सांगू इच्छितो, तुम्ही जोपर्यंत ह्या जन्म ह्या जगात गोपीचंद पडळकर जिवंत आहेत तोपर्यंत तुमचं काही खरं नाही. येणाऱ्या पुढच्या काळात तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय माझा नेता शांत बसणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि या माझ्या प्रतिमेला आज माझ्या नेत्याच्या प्रतिमेला मी जेव्हा दुग्धाभिषेक घातला त्यावेळी काल परवा जे त्यांचे जे हात लागले, अपवित्र हात लागले, त्या संदर्भात आम्ही आज चौकात सगळ्यांनी मिळून आज त्यांना दुग्धाभिषेक घातलाय. आणि माझ्या नेत्याला सांगणार आहे की तुम्ही येणाऱ्या पुढच्या काळात तुम्ही थांबवू नका, तुमची गाडी थांबता कामा नये. त्या शोषित वंचित समाजाला आपल्याला न्याय द्यायचा आहे, तुमच्या मागे आम्ही ठामपणे उभा आहे, एवढं सांगतो.
आज आपण साहेबांवरती प्रेम करणारा मोठा वर्ग इथं आपण जमलो आणि जमल्यानंतर आपण साहेबांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक घालून आपण प्रतिमेचं दुधाचा अभिषेक घातला. परंतु या महाराष्ट्रामध्ये विरोधकांनी ह्या महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारणावरती प्रश्न निर्माण निर्माण केलेला आहे. परंतु त्यांना माझा असं सांगणं आहे की एक काळ होता ज्यावेळेस सत्तेचा दांडा तुमच्या हातामध्ये होता, त्यावेळेस या बहुजन या बहुजन बहुजनातील एक नेतृत्व उभं राहिलं आणि या प्रस्थापितांच्या छताडावरती थया थया नाचल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारू लागला. या प्रस्थापितांना तो प्रश्न टोचू लागला. त्याच्यानंतर या प्रस्थापितांनी त्यांच्या अंगावरती डंपर घालून त्यांना जीवे मारण्याची जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तो कोणता या महाराष्ट्रातील राजकारणातील सुसंस्कृतपणा होता. या या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेस निम्म्या रात्रीचं साहेबांना उचललं जायचं, साहेबांना जेलमध्ये टाकलं जायचं आणि साहेबांवरती खोट्या गुन्हे दाखल केलं जायचं. तो कोणता या महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारणाचा भाग होता. ज्या दिवशी दोन हजार वीस साली तुमच्या हातामध्ये या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, तुमचा गृहमंत्री होता, त्यावेळेस आमचा शिवभक्त अनंत करमुसे याला तुम्ही रात्रीचं उचललं गेलं आणि आवाराच्या बंगल्यावरती नेऊन त्याच्या पाठीवरती वळ उठस्तवर एखाद्या जित्राबाला जसं मारतात त्या पद्धतीने त्याला मारलं गेलं. त्यावेळेस तुम्हाला या राजकारणातील या महाराष्ट्रातील राजकारणातील सुसंस्कृतपणा तुम्हाला आठवत नाही का? एखादा बहुजनातील एक रांगडा गडी एक रांगड्या भाषेमध्ये तुम्हाला बोलतो आणि ते तुम्हाला टोचतं. परंतु साहेबांनी जे वक्तव्य केलं ते प्रस्थापितांच्या या अन्यायकारी प्रस्थापितांच्या आणि तुम्ही केलेल्या अन्यायाच्या विरोधात वक्तव्य होतं, त्याचा आम्ही समर्थनच करतो. एक चंद एक चंद.
गोपीचंद, गोपीचंद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.